धारगळ दाडाचीवाडी येथील टॅक्सी व्यावसायिक देविदास चंद्रकांत कोनाडकर वय पंचावन्न यांचा खून झाल्याचं स्पष्ट झालंय. रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ते दुचाकीने जात असताना मालवाहक टेम्पोनं त्यांना धडक दिली होती. या प्रकरणी पेडणे पोलिसांनी सदर मालवाहक रिक्षाचा चालक मोहित कुमार प्रेमपाल सिंग एकोणीस आणि अभिषेक कुमार राजकुमार सिंग वीस, दोघंही राहणार विल बादशाहपूर पाचगाई उत्तर प्रदेश या संशयितांना ताब्यात घेतलं. पेडणे पोलीस उपअधीक्षक जीवबा दळवी यांनी स्थानिक नागरिकांच्या साहाय्यानं पोलीस मालवाहक टेम्पो जी ए शून्य तीन एन छत्तीस बासष्टचा माग काढू शकले आणि पुढील संशयितांना पकडण्यात यश आल्याचं सांगितलं. याबाबत अधिक माहिती अशी, रविवारी बारा मे रोजी अकरा वाजता संशयितानं आपली रिक्षा वळण रस्त्यावर धोकादायक स्थितीत उभी केली होती. त्यामुळे वाहतूक सुरळीत होण्यास अडथळा निर्माण झाला. त्यावेळी देविदास कोनाडकर यांनी मालवाहक रिक्षा चालकाला जाब विचारला, ज्यावर संशयित उद्धट झाला. देविदास कोनाडकर हे आपल्या यामाहा फॅसिनो स्कूटर क्रमांक जी ए अकरा एफ तेहतीस अडुसष्टने जात असताना संशयितानं त्यांच्या स्कूटरचा पाठलाग केला. धारगळ येथे येताच जीवे मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या स्कूटरला हेतुपुरस्सर धडक दिली आणि काही अंतरावर खेचून पळून गेला, असं पोलिसात निष्पन्न झालंय. एसडीपीओ जीवबा दळवी यांच्या देखरेखीखालील पथकाचे नेतृत्व मोपा पोलीस निरीक्षक Narayan Shimulkar, P I Sachin Lokare, P S I Navneet Goltekar, Ashish Porob, Pravin Shime Puraskar Pravin Shime Puraskar यांनी केले. सीसीटीव्हीवरील महत्त्वपूर्ण नमुने गोळा करून आणि स्थानिक नागरिकांसह जंगलात कोम्बिंग ऑपरेशन करून पेडणे पोलिसांनी संशयितांना पकडण्यात यश मिळवलं. उत्तर गोवा जिल्हा पोलीस अधीक्षक अक्षत कौशल, पेडणे उपअधीक्षक जीवबा दळवी यांच्या देखरेखीखाली पेडणे पोलीस निरीक्षक सचिन लोकरे पुढील तपास करत आहेत.
Under section two seventy nine three zero four A of I P C. Initially जो इस केस को एक एक्सीडेंट पॉइंट ऑफ व्यू से जैसे हमें सूचना मिली थी, हमने केस उसके अंदर एक्सीडेंट के अंदर ये केस एक रजिस्टर किया था और उसी समय से हमारी जो पेरने पुलिस स्टेशन की टीम है और पूरी मोपा सब पेरने सब डिवीज़न की टीम है, इस पे काम कर रही थी कि इसके अंदर कोई और एंगल को अगर हो सकता है कि नहीं, ऐसा एक्सप्लोर किया जा रहा था. तो अभी हमारी इन्वेस्टिगेशन के अंदर ऐसा निकल के आया है कि ये जो एक सिंपल एक्सीडेंट नहीं था, जबकि इसके अंदर जो गाड़ी चालक थे उन्होंने इनको चेस करके पीछे से हिट किया और एक तरीके से कुचला. और इसके अंदर अब जो रेलेवेंट सेक्शंस हैं उसको हम इन्वोक करे जा रहे हैं. इसके अंदर तीन सौ दो I P C को we will be invoking और जो एक्यूज्ड है वो ऑलरेडी अरेस्टेड है. दो लोग हैं इसके अंदर, उनको हमने अरेस्ट कर लिया है इसके अंदर.
तेन्ना आयज आमी थंय जेन्ना सगळे आमचे टॅक्सी भाव थंय आशिल्ले स्पॉटाचेर आनी म्हाका एक तरी आढळून आयलें थंय की पोलिसांचें जें इन्वेस्टिगेशन आहा तें व्हेरी लायटली एक्सिडंट म्हणून धरुनूच तांचें इन्वेस्टिगेशन चालू आशिल्लें.
आनी जेन्ना आमच्या भावांनी थंय नोट केले सायटीचेर आमी जेन्ना सगळ्याक भोंवताले तेन्ना आमकां त्या आमचो जो देविदास कोनाडकर गेलो ताचो एक कान थंय पडलेलो आशिल्लो तो आमी नोट केलो आनी ताच्या उपरांत पी आयक आमी आपयले की असो असो ताचो कान थंय पडलेलो आसा म्हणून. आमच्या कडेन फोटोग्राफूय आहा. त्याच्या नंतर पोलीस आयले, ताचें चप्पलय थंय आशिल्लें, ताचो जो गाडयेचो हारसो आशिल्लो स्कुटरीचो तोय थंय ब्रेकेज कंडिशनान आशिल्लो. अशें लायटली इन्वेस्टिगे इन्वेस्टिगेशन करता आसतना पुलिसांनी अशी इतली हयगय करची न्ही अशें म्हाका पुलिसां कडेन, पुलिसांनी आमकां सगळे तरेचें कॉपरेशन दिल्लें आसा, आमी तेंचेर आरोप करिना. पण अशें एक्सिडंट म्हूण पयलींच जर तुमी कन्क्लुजन जर काडटले जाल्यार तें काडप योग्य न्ही. आनी आमकां केन्ना कळ्ळें, जेन्ना आमी पोस्टमॉर्टम करताले डॉक्टरा कडेन जेन्ना उलयले, डॉक्टरान आमकां फोनाचेर म्हाका सरळ सांगलें की जो कान कट जाला तो एक्सिडंटान कट जाल्ल्या सारको दिसना, तो मुद्दाम कट पर्पजली कट केला अशें तेचेर दिसता म्हणून. आनी त्याच्या नंतर मागीर ही सगळीं सुत्रां हाडलीं आनी आमच्या टॅक्सी भाव सकाळीं पासून काल पासून ते राती म्हाका दिसता न्हिदोंक पासून ना, रातचे साडे तीन चार जायसर बाबडे ते सायटीर थंय आशिल्ले. आनी आयज परत सकाळीं उठून ते सांजचे ताचे आमच्या त्या टॅक्सी भावाचे देविदासाचे फ्युनरल जायसर सुद्दां थंयच सगळे आमचे आशिल्ले. तेंच्यांनी आयज धंदो पळोवना, आपल्याचें पोट पळोवना, आपले तान भूक विसरून सगळे तेंच्यांनी पुलिसांक आयज तेंच्यांनी हेल्प केल्ल्या कारणान आयज खंय तरी आमचे जे एक्यूज आहा तांकां धरपाक पुलिसांक शक्य जालें. हांव पुलिसांचे आभार मानता, आमकां कॉपरेशन सगळें तांच्यांनी केलें. आमचे टॅक्सी भाव आपल्या हातीन कसलोय तरेचो कायदो हातीन घेयनासतना तांच्यांनी शांतपणान सगळें तांकां सहकार्य केलें. पूण गव्हर्मेंटान हाचेर जशें आमच्या टॅक्सी भावान सांगलें की जे लोक आपल्या घरान हे भायले लोक भाड्याक दवरता, भाड्याक दवरता तुमी, पूण एटलिस्ट सेम टायम तेच्या तेजे पोलीस व्हेरिफिकेशन करूंक जाय, तो जो फॉर्म भरून दिवंक जायो तो दिवपाची गरज आयज आसा. जे म्हाका दिसता आतां हाडून आयले ज्याच्या कडेन तो रावतालो तेंच्यांनी त्या कसल्याच तरेचे काय हे तेचे फॉर्म बी भरून दिवंक ना. आनी आतां आमचे डेप्युटी सरपंच हांगा आसा, तेंच्यांनी आमकां सांगलें की आमी ऑलरेडी रिजोल्युशन घेतलें आनी तेंच्यांनी व्हेरिफिकेशन केल्या शिवाय कोणाक दवरूं नाका म्हणून लोकांकूय सगळ्या जागृत केलें. तर त्या संदर्भात आमचे डेप्युटी सरपंच आसा हांगा वसंत नायक, ते तुमकां सांगतले.
आमी एक स्टार्टिंगेकच जेन्ना आमचे पंचायत फॉर्म जाली तेन्ना दोन म्हयन्याच्या पयलीं आमी रिजोल्युशन असो पास घेतलो की हांगा जे कोण रेंटाक दवरतात हांगा वारखंड नागझर पंचायती तेंच्यांनी सगळ्यांनी व्हेरिफिकेशन करपाचें म्हणून, आनी चडान चड लोकांनी आमच्या कडेन हाडून दिल्लेले आसा. तशेंच हांव बाकीच्यांक जेंच्यांनी करूंक ना तांकां बी आमी परत परत इंटिमेट केले आनी नोटीस सुद्दां दिल्लेली आसा तांकां की तुमी व्हेरिफिकेशन करा म्हणून. आनी आतां हो जो एक्सिडंट जालो आनी हो ताका जो मारलो देवानंद आमच्या टॅक्सी भाव भावाक तसो जावचो न्ही म्हणून तांकां आमी आनी परतून एकदां परत स्पेशल मिटींग घेवन आमी सांगतले की व्हेरिफिकेशन जेंच्यांनी करूंक ना, फक्त वारखंड नागझरच न्ही बाकी सगळ्यांक सुद्दां आमी आव्हान करता की सगळ्यांनी करून घेवचें व्हेरिफिकेशन, जे पुलीस व्हेरिफिकेशन, आनी आमकां मदत करपाची.
तेचेर आनी बाकीचे जे हांगा जमले जितले टॅक्सीकारांक तांकां देव बरें करूं म्हणटा. तेंच्यांनी इतली मेहनत घेवन हांगा धांवन शंबर दोनशे आमचे टॅक्सीकारांनी हांगा हेल्प केल्लेली आसा आनी हांकां जेंच्यांनी मर्डर केल्लें आसा तांकां धरलेले आसा. अशेंच तुमी आमकां हेल्प करात, आमी बी तुमच्या बरोबर अशें आसतले आनी जाता तितलें करून आमी तुमकां मदत करतले. Thank you.